नवनीत राणा यांचा मेळघाट दौरा म्हणजे वराती मागून घोडा अशी टीका खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे. राणा यांनी मेळघाटमध्ये आभार दौरा केला. दरम्यान दोन महिन्यानंतर काढलेल्या या दौऱ्याला काहीच अर्थ नाही. मी मतदान झालं त्याच त्याच्या दुसऱ्या दिवशीच मतदारांचे आभार मागण्यासाठी आणि मानण्यासाठी दौरा केला असं म्हणत बळवंत वानखडे यांनी नवनीत राणा यांना डिवचलंय.
आभार दौरा जर असेल तर या अगोदरच जर लोक लोकांपर्यंत आपण गेलो असतो तर फार चांगलं झालं असतं. कारण निकाल लागून आता दोन महिने झाले. दोन महिन्यानंतर कोणाचे आभार मानतो म्हटलं तर ते मला असं वाटते वराती मागून घोडे असं होईल. त्यापेक्षाही जर सुरुवातीपासूनच जर जनतेत राहिले असते, लोकांचे कामं केले असते, तर हे आता आभार दौरा काढण्याची गरज नसती.